रमजान सणानिमित्त वर्षी विजापूर वेस इथं भरवण्यात येणाऱ्या मीना बाजार व्यापारी संघाच्या अध्यक्षपदी यंदाच्या वर्षी रियाज RAJU QURESHI यांची तर उपाध्यक्षपदी वसीम मुकरी सालार व महम्मद कलीम तुळजापुरे व जनरल सेक्रेटरीपदी अशफाक मेंबर बागवान यांची एकमतानं निवड करण्यात आली. गेल्या 70 ते 75 वर्षापासून सोलापूर शहरातील विजापूर वेस परिसरात हा मीना बाजार भरवण्यात येतो. रमजान सणानिमित्तानं अनेक हिंदू मुस्लिम बांधव या परिसरात दुकाने थाटतात. शिरखुर्म्याचा सुकामेवा, कपडे, महिलांचे सौंदर्य प्रसाधने तसेच धार्मिक ग्रंथ, लहान मुलांचे कपडे, चप्पल, अत्तर, फरोश, खजूर व रमजान ईदसाठी लागणाऱ्या आवश्यक सर्व वस्तूंची साहित्य विक्रीचे 500 ते 700 स्टॉल या मीना बाजारात असतात. व्यापारी ग्राहक यांच्यात सुसूत्रता आणण्याचं काम मीना बाजार व्यापारी संघाच्या वतीनं करण्यात येते. मीना बाजार व्यापारी संघाचे माजी अध्यक्ष हाजी मतीन बागवान यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच एक बैठक झाली. सदरच्या बैठकीमध्ये रियाज RAJU QURESHI यांची सन 2025 ते 26 सालाकरता अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. इतर पदाधिकारी असे आहेत: उपाध्यक्ष वसीम मुकरी सालार, Mohammad Kaleem Tuljapure, general secretary Ashfaq member Bagwan, joint secretary Mushtaq Najam Rangrez, खजिनदार अब्दुल अजीज शेख, कार्याध्यक्ष मोहम्मद साब सौदागर, प्रमुख सल्लागार हाजी मैनुद्दीन शेख, हाजी मुनाफ चौधरी, इसाक सय्यद, जुबेर बागवान, इम्रान सालार व सदस्यपदी जाकीर नाईकवाडी, सलीम हिरोली, मंजूर मामा बागवान, हाजी तौफिक हत्तुरे, राजा सिंदगीकर, याकूब शेख असे आहेत. यंदाच्या वर्षी शुक्रवार दिनांक 21/3/2025 पासून मीना बाजार भरवण्यास सुरुवात होणार आहे.
रमजानचा हा पवित्र महिन्याचा सगळ्यांना शुभेच्छा. मीना बाजार व्यापारी संघ या संघटनेची आमची मीटिंग झाली, ते सोमवारी झाली. त्या मीटिंगमधले आमचे जे सिनियर आहेत, आज आपला मुनाफ चौधरी साहेब आहेत आणि मैनुद्दीन चेअरमन साहेब आहेत आणि आपले आमचे खजिनदार अजित चाचा शेख आणि कलीमबाई तुळजापुरे, जाकीरबाई नाईकवाडी, मुकरी सालार, अशफाक हुमायूं सालार, अशफाक बागवान असे सर्वजण असं बसून आमचे मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मला अध्यक्षपदीचा ही मताने निवड केली. त्याबद्दल मी सर्वांचा मीना बाजार कमिटीचा आभार व्यक्त करतो. आणि हा मीना बाजारचा विशेष असा आहे की 350-400 ह्या ज्यामध्ये स्टॉल लागतात, त्यामध्ये लहान लेकराचे कपडे असू दे, चष्मे, घडी, मग लेडीजचे लहान मुलाचे कपडे, हे ज्वेलरी सामान आहे. मग त्यामध्ये फ्रूट, ड्रायफ्रूटचा आपला मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. तिकडं सर्व हिंदू मुस्लिम बांधव तिथं ते आपल्या स्टॉलमध्ये येतात, खरेदी विक्री करतात. आपले सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जेवढे आपले जिल्ह्यामध्ये आहेत लोक सर्व ह्या ठिकाणी आपल्या मीना बाजारमध्ये येऊन खरेदी करतात. हे असं नाही की सोलापूरच्या जिल्ह्यामधलं कुठला तर आपला पंढरपूरचा माणूस आले तर तिने एका दिवसात पूर्ण खरेदी करून जाऊ शकतात तिकडनं. असा हा आपला सोलापूरचा मीना बाजार म्हणून ओळखला जातात.
किती तारखेला चालू होणार आहे?
आता हे 22 तारखेपासूनच चालू होईल.
साधारणतः किती स्टॉल असतील?
किती स्टॉल आहेत?
स्टॉल कमीत कमी 450, 450 असेल.
ड्रायफ्रूटचे?
ते ड्रायफ्रूटचे असेल, मग बाकीचे बी आहेत ते.
मी मैनुलाब्दीन शेख, सोलापूर सोशल अर्बन बँकेचे संचालक आणि माजी चेअरमन. या आता मीना बाजार या वर्षी सालाबादप्रमाणे भरत आहे आणि या मीना बाजारचे अध्यक्ष युवक नेते आमचे RAJU QURESHI यांची निवड झालेली आहे. आता यापुढं आम्ही सगळं ज्येष्ठ मंडळीने आम्ही आता काय करायला लागले की नवीन पिढीला पुढं आणून समाजाची सगळं धुरा त्यांच्यासमोर त्यांच्या हातात देऊन आणि त्यांनी काम करावा. आणि इथं म्हणजे मीना बाजारमध्ये सगळे समाजाचे सगळे लोकांचे लोक येतात, खरेदी करतात आणि सुखा गोविंद गोविंद आणि खुशी करतात.
हर साल की तरह इस साल भी अल्हम्दुलिल्लाह मीना बाज़ार बीजापुर बेस में जो बढ़ता है, 500 से 550 जो स्टॉल लगते हैं, वहाँ पे मेवे की दुकान है, बच्चों के कपड़ों की दुकान है और जूते, कपड़ों की दुकान वगैरह सब लगती है। और जैसे कि सोमवार को मीटिंग हुई हमारी मीना बाज़ार कमेटी के जो वरिष्ठ हैं, हमारे जो सीनियर हैं, उन्होंने हमारे ऊपर जिम्मेदारी दी। जैसे कि RAJU भाई QURESHI अध्यक्ष है, मैं उपाध्यक्ष है, कलीम चाचा उपाध्यक्ष है, हमारे अशफाक भाई बागवान है, मुन्ना भाई रंगरेज है। हमको जो जिम्मेदारी दी है अल्हम्दुलिल्लाह हर साल भी हम पूरी पढ़ते हैं। इस साल भी ज़्यादा से ज़्यादा कोशिश करेंगे कि कुछ झगड़ा प्रसाद ना हो, इस पर गौर व फिक्र कर कर हम मीना बाज़ार अच्छे से अच्छा पार करने की कोशिश करेंगे। बस आप लोगों को सभी मीना बाज़ार कमेटी से वतीने सर्वांना रमजानची शुभेच्छा।